नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. धुळे शहरात डेंग्यू आजारावरती मनपा आरोग्य अधिकारी यांनी दखल घ्यावी म्हणून राष्ट्रीय मंचतर्फे मान्य जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. ठाणे येथील ग्रामपंचायतीतील सरपंच खंडू भिल यांच्यावरती जो खोटा गुन्हा दाखल केला तो मागे घ्यावा म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. महसूल विभागातील नायब तहसीलदार श्री मधुकर नारायण ठोसर यांच्या सेवापूर्तीनिमित्त सत्कार सोहळा कार्यक्रम झाला संपन्न. धुळे शहरात डेंग्यू आजार भयंकर मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने धुळे महानगरपालिकेकडून कोणतेही ठोस उपाय करीत नसल्याने फवारणी करणे, औषधे टाकणे, डासांवर उपाय करणे असे उपाय महानगरपालिका करीत नसल्याने आज राष्ट्रीय मंच पक्ष सेक्युलर यांच्यातर्फे मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पावसाळा सुरू होऊन जवळजवळ 3 महिने उलटले, परंतु मनपा आरोग्य अधिकारी कुंभकर्णासारखे झोपलेले आहेत. डेंग्यूची साथ इतक्या जलद गतीने वाढत आहे. खाजगी दवाखान्यात सुद्धा जागा मिळत नाही. सरकारी रुग्णालयात उपचार व्यवस्थित करीत नसल्याने खाजगी दवाखान्यात जनतेची ओढ असते. डेंग्यू या साथीची दखल महानगरपालिका यांनी घेतली नाही तर काही दिवसातच तीव्र स्वरूपाचे जनआंदोलन राष्ट्रीय जनमंच पक्षातर्फे केले जाईल, असे प्राध्यापक राधाकृष्ण बाचकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे महानगरपालिकेचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
धुळे महानगरपालिकेचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
म्हणजे पक्षामार्फत धुळे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी धुळे शहरात डेंग्यूची जी साथ चालू झाली आहे त्याच्यावर शासन सुविधा पुरवायला अपूर्ण पडत आहे. आज रोजी प्रत्येक घरामध्ये फवारणी झाली पाहिजे. फवारणी हा मुख्य पर्याय आहे. फवारणीला जे काही महानगरपालिकेचे कर्मचारी येत आहे ते फक्त व्हिजिट मारून जात आहे, प्रॉपर काम होत नाही आहे. जी दूर फवारणी व्हायला पाहिजे. आणि काही ठिकाणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी पैशांची मागणी केली अशी कानावर आलेले आहे. त्याचप्रमाणे आधीच 2 वर्षापासून कोरोना असल्यामुळे सामान्य जनता ही रोजगार नसल्यामुळे अतिशय वाईट दिवस चालू आहेत आणि त्यात डेंग्यू चालू झालेला आहे. तर खाजगी दवाखान्यांमध्ये प्रचंड प्रमाणात रुग्ण दाखल झालेले आहेत. खाजगी दवाखान्याची फी ही खूप प्रचंड आहे आणि शासकीय हॉस्पिटलमध्ये पाहिजे त्या प्रमाणात सुविधा मिळत नाही. तरी आज आम्ही राष्ट्रीय जनमंच पक्षामार्फत सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत. शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही पुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू आणि उपोषणाला बसू, असा इशारा आम्ही या आजच्या निवेदनामार्फत शासनाला देत आहोत.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले.